कुछ करिए कुछ करिए नस नस मेरी खोले.
नमस्कार नमस्कार नमस्कार. आम्ही सरस्वती विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय या ठिकाणी आपल्या समोर सादर करतोय. काय सादर करतोय?
मतदार राजा जागा हो.
मत
लोकशाहीचा धागा हो.
मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
हो.
आम्ही सादर करतोय आणि सादर करताना आम्ही सादर करतोय भारूड भारूड सादर करतोय आणि भारुडामध्ये मी बापू फुलवंतीचा नवरा.
आणि मी फुलवंती बापूची बायको.
मी याची वाली संघातील संचित कोळी.
मी सावाला नवरा. बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या. कशाला पाटील मिस कॉल करतो सर, करतो सर. इकडे कुठे चालला, इकडे चालला.
नेमन बोलला हो, काय सकाळी सकाळी लागलेला आहे तुम्ही?
हा
सकाळी सकाळी लोक देवाचे नाव घेताना हे महिंद्रा आली का सकाळी पाटील बरं आहे का?
हा मग पाटील कामाचा आहे ना, पाटील आता काम पडीन ना.
तुया तुलाच बरं काम पडतं त्या पाटलाची घडी घडी.
हा, पाटलाशीच काम आहे मग.
हा हा भला पाटील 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 लागलेला तिनं सकाळी सकाळी देवाचे नाव घ्यावं आणि त्याने मिस कॉल मारतोय. मी सकाळी सकाळी मिस कॉल मिस कॉल घेत जायचो.
मग पाटलानं कसा आधार आधार कार्डवर शिक्का, रेशन कार्डवर शिक्का मार दिला पाटलानं.
हा साडी तर लय भारी दिशी राहिली ती वाली.
अरे हात नको लावू,
त्याला आता का बं काय तिच्यामध्ये काय ती वाला पाटला पाय ते हे घे ती मल्टी कलर वाली साडी.
असू दे माय ते पाटलानं दिला. हा हा रंगी बिरंगी
हा कशी मिक्सर मिक्सर वाटी राहिली वा.
माय सांगा तीन दिली मग.
कोण आहे तुम्ही सांगा ती?
ए काय ये ना इकडे
आवा फळवंती
इकडे.
त्याले तुला काय हात लावते?
हा दाजी माता आहे.
मी आहे ना.
नाही, मी बोलते दाजीशी.
हा
दाजी, दाजीबा,
बोला बोल वर पडवंते.
हात नको लावू.
काय दाखव करताय दाजीबा सकाळी सकाळी?
हे सकाळी सकाळी देवाचं नाव घेणार आला ना पाटील ते काय ना मैदानी मिस कॉल मारी आली आहे.
का करतो दाजी आहे मायवाले.
इकडे ना बोल ना बाबा, बाबा इकडे ना बोल ना.
नाही दाजी आहे
हा काय लाई गेला सकाळी सकाळी? आणि का वा तू कुठे गेल ती
का बरं? कवा
आता? मी ना आवाज द्यायला सांग तुला हे काय तुझा वा.
मी इकडे तिकडे लोकांच्या घरामध्ये पाहिरा आलती, काय करताय काय नाही, काय करताय काय नाही.
आणि तुझ्या नवरा?
मा नवरा फारकती झाली माईवाली.
हा आजी काय करणार, फरक झाली म्हणते.
ए
आला सांगू ना.
हा
अरे
भारतीचा कागद कुठे गेला?
काही इज्जत आहे का नाही बाई?
कुठे गेला भारतीचा कागद?
फरक झाली म्हणते, काही इज्जत आहे का नाही?
काय आम्ही आलतो होता तू होता तरी
मा होता ना.
तो त्या मतदानाचे स्टिकर वाटतो
मतदानाचे स्टिकर वाटतो.
मा
देनानी देनानी.
अरे मतदान स्टिकर वाटतो का तू?
मा
कुठे वाटत कुठे कुठे वाटलं तू ना?
वाटलं का रे ठिकाणी?
तू एक काम कर, खाली बेस खाली बेस. अरे उठ लागा ना तर लक्षात ठेव आता मी बोलतो. मतदान तिचा नवरा तू
तू का बोलतो?
मी बोल
इकडे वय वा,
तो नवरा आहे.
मी बोल
तू इकडे वय.
दाजी आहे ना माईवाले, बोला
मी बोल.
दूरून बोल ना.
तू इकडे.
दादी दादी काय करतो? दुरून बोल ना.
हा
बोला दाजी. हा
तुम्ही तिकडे आम्ही इकडे.
हे मतदानाचं काय वाटत हो सांगलं तू ना?
पामपेट वाटत होते.
पाम्पलेट कोणते पाम पाम्पलेट नाही म्हणतात त्याला.
हा काय म्हणता?
पत्रिका लग्नाची
हा लग्नाची पत्रिका झालाय ना, एकदा झालाय ना का घडी घडी कर राहिली या लगन तू?
ते. आम्हाला बी करणार का?
ते ये ना त्या चिठ्ठ्या मध्ये राहिली का तू?
हा
हा चिठ्ठ्या, त्या चिठ्ठ्या आमच्या आडमध्ये वैद्य सारे बीपी वैद्य ते बीएल आहे बीएल.
गेलो आहे का ते? कुठे गेले ते?
हा ते गेले आता चिठ्ठ्या वाटायला गेले ते घरोघरी चिठ्ठ्या वाटताय ते.
हा बरं,
आला माय का आता?
तुझ्या घरी आलती का?
माझ्या घरी मी फाडी टाकते. हा मला पटतच नाही ते.
फाडतो गिरजो नको, फाडतो गिरजो नको, लय दूर व्हायला चांगलं तिने.
का बरं?
हा तू पाहिजे आली ना माझ्याकडे?
नाही नाही दाजी आहे मायवाले.
अरे दूर व्हाय वा. हा दूर व्हाय मग जोय नको यो. हा काय त्या चिठ्ठ्या माहिती का? काय चिठ्ठ्या राहत त्याच्यावरती?
कशाच्या कशाचा नंबर?
नंबर राहतो त्याचा नंबर. तू आता मतदान करायला जाशील ना वीस नोव्हेंबरले?
वीस नोव्हेंबरले काय राहतं हे नान? कशाचा नान लावतो रे बापा?
ए ए
नाही नाही ओय, ओय, तू खा खाली व्हायच ना, मी बोल राहिला ना, माझी माझीच करते.
दुरून बोला ना.
दूर दुरून बोलतो ना वा माय.
नान नान करतो माझ झालं.
नाही नाही मी नांदणी करत. वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला मतदान आहे महाराष्ट्र राज्याचं.
कशाचा मग मतदान का?
हा मतदान
हा म्हटलं कशाचं नान.
ए
मी नांदणी नांदणी मतदान आहे. आणि हे मतदान वीस नोव्हेंबरला सकाळी सात वाजता सुरू होणार आहे.
बरं बरं
आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभेची निवडणूक आहे आणि आपल्याला आपल्या राज्यामध्ये विधानसभेची निवडणूक आहे आणि त्या निवडणुकीमध्ये आपल्याला मतदान करणं आहे.
बरं बर
हा मतदान करशील ना मग?
लबाड आहे ते, ते काही मतदान करीसन उपयोग नाही ते मागच्या.
असं काय असं काय म्हणती आहे मतदान कर.
ए ए वर
हा, आता काय म्हणतीये? मतदान पाहिलं ना?
अरे कोठे गया त्या वादा मना गावना सडकना, यंदा बी मना गरमा सर्वा गाराउना.
वादा कोणा साव सडकना,
अरे विकास करत आम्ही खोटा वादा करी गए.
खोटा वादा करी गई.
अरे विकास करत आम्ही खोटा वादा करी गए.
अरे विकास करत आम्ही खोटा वादा करी गई.
धोकेबाज संगे रहे, धोकेबाज मी गए, धोकेबाज संगे रहे, धोकेबाज मी गए.
धोकेबाज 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 निघी गई.
असे आहे ती सर्वेचे सर्वे.
हा राहू दे.
सगळे काय
असे तर असं काय घेणं नाही. धोकेबाज धोकेबाज. तिला नाही मला धोका दिला.
काय धोका दिला?
मला चांगली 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 आहे. तिला मी हुंडा घेतला ना, अशीच तरी आणलेलं. अरे येडी निघाली आहे.
अरे तुझ्या मायने मला सांगता दहा
जाऊ द्या
नाही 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 नाही, तू खाली बैस, खाली बैस, खाली बैस.
तोळे सोनं देते, कुठे गेलं रे सोनं? माया मायने तू होती की नाही आपल्या लगन ठेवलं त्यांना खाली दिसतो.
दाजीबा. हा
हे पाय, असं असं म्हणजे मी फसला आहे.
हा
इला करीसन असं बोलवा ना, मतदानला जाऊ. आता तू विकास विकास कर आली ना, तुझा मतदान करशील तेव्हा विकास होईल.
विकास तर काही झाला माय माले एवढा मोठा आहे आता.
अ, तू लंबी चालते का?
ओय, आणि बाय विकास तो विकास कुठं ठेवला आहे?
त्या नव त्या त्या नवरा आहे ना.
बाकी तो पुढे खेत.
हा मग विकास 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 तो तुझ्या पोऱ्याचं नाव विकास आहे.
मग कोणता विकास राहतो अजून?
अशी प्रगती चांगली होते, पाणी भेटत, रोड चांगले राहता, बरोबर ना?
बरोबर.
खाया प्यायला पद्धतशीर भेटत, कपडे चांगले भेटता, पोराचे शिक्षण होता, दिवसभर घरात लाईट राहतो, हवा खेची राहते ना घरामध्ये.
बरोबर.
हा मग असं राहिलं त्याला विकास म्हणता. मी विकास म्हणता, मी चुकी केला वा माय.
विकास म्हणता का? विकास.
विकास. हा मग आता काय करशील तू? जरा काढ साईड.
मतदान.
ए, रे.
ए, माय माय बायको होती, माय बायको आहे.
हा मतदान आता वीस तारीखला तू मतदान करायला जातो.
मतदान.
वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला तुला मतदान करणार आणि मतदान करशील सकाळी सात वाजता जातो.
बर.
ती आजूबाजूला जेवढे लोक असतील ना तिला बी जातो.
ना.
हा येडी असती तर काय झालं, तिला मतदानाचा अधिकार आहे, तिला येडी राहिली मतदानचा अधिकार आहे.
ऐका ऐका तिचं नाव
हा आणि तुझ्या घरात तुझ्या घरात शेजारी तो हारात नाही का तो अं, आपला पकिया.
कुठे आहे
पक्या शांत्या बी राहतो त्याच्या बरोबर.
हा त्या हा हा शांत तुला बरोबर आठवीन तडी. हा हा त्या हा
चाल बत्ती आहे.
हा तोच का होतो शांताराम, तो आपण त्याच्यासोबत
बस तवा तू गुपचाप बैस तवा.
माही दाजी बोलताय ना? हा बोला दाजी.
हा तो शांत्या आणि तो पक्या या दोघीले घिसन जातो. त्याचा हात तुटेल ना त्या पक्याचा.
बर. तो दुंडा
राहू ना आपल्या सोबतच तर तुटल का ऍक्सिडेंट झालता का त्याचा?
हा दुंडा दुंडानी म्हणवा त्याला. ए ओय दुंडानी म्हणवा त्याला. काय म्हणवा? दिव्यांग.
अपंग.
काय
हा अपंग दिव्यांग. पाय तो बाय व गाव.
लाजी राहिली. हा, त्याला त्याला दिव्यांग म्हणता. आणि समजा तो शांताचा एक डोळा असा थोडासा असा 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 आहे ना, चालेल तो.
असं
हा हा तर असं अंध अशीन, अपंग अशीन, हात नशीन, ते बी मतदान करू शकता. ते बी मतदानाचा पुरा अधिकार दिला आहे, लोकशाहीने त्याला अधिकार दिला आहे.
असं का?
याचा अर्थ असा आहे की सर्वेच्या सर्वे जेवढे मा भारतामध्ये जन्माला आले तेवढ्या सर्व्याले मतदानाचा अधिकार आहे. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक जी आहे तर आपल्या महाराष्ट्रामध्ये जेवढ्याचे जेवढे लोक असतील अठरा वर्षाच्या वरती आणि मतदार यादीमध्ये नाव असेल त्याला सर्व्याला नाव नोंदवणार आहे.
याचं घे का
असं आहे का?
हा, नाव नोंदवायचं, सर्वेला मतदान करणार. तू बी मतदान करतो सर्वेला. हा, दूर दूर मला सांगितलं तिनं दूर उभं राहायचं. हा
नाही, काय हरकत नाही म्हणा.
ऐ ऐ संगाती काय तुझी आणावर आहे ना
नाही ना, दूर दूर दूर, हा दूर दूर दूर. आणि आणि हे पाय, ते यादी येतो तो तू मतदान करायला जाईल ना कोणी, तर त्या यादीमध्ये असं राहील. अरे तुला काही सांगायचं ना मी ना.
कवा?
हा, असा जे मी ते ते असं डिलिटेड असं डिलिटेड काट मारायला राहील. आणि जर चुकून जर कधी डिलिटेडचा काट पडी गेला ना तर तरी सता नंबरचा फॉर्म राहतो, तो बी भरतो बरं.
असं
पण तुझं मतदान सोडतो नको.
बर
हा, मतदान करणं आहे तुला, कारण की लोकशाहीनं अधिकार दिलाय मतदानाचा.
बर.
मग आपल्या सर्वेला काय करणं आहे?
मतदान मतदान
मतदान करणं आहे. मतदान आपला हक्क आहे आणि तो आपल्याला बजवाय नाही. देशील ना मग मतदान वीस तारीखला देतो.
दिन येळीला काय हुशार नवरा भेटला, तनंग तनंग बोलतो.
कसा आहे तो काय बोलतो पाय.
मग तिला तर तेवढं तेवढं कौतुक नाही ना तिले, आपला एवढा चांगला नवरा भेटला तिले.
हा पाय कसा शांत बसलाय हा, कसा शांत आहे.
नाही नाही, माझ्या दाजीचं नाव झालंच पाहिजे. नाव घे, माझ्या दाजीचं नाव घे.
जाऊ दे, तिला काही नाव नाव घ्यायला लावू, तिला काही येत जात काही नाही.
नाही येईन दिले म्हण.
नाही नाही
तिला येत ना मला माहिती ना. काल बी कशी म्हटल की तू मतदार राजा जागा वर लोकशाहीचा धागा हो.
का अंगावर तू का काय आता दूर बोल ना.
हा, दुरून बोलतो. कालजीनं नाव घेतलं तर म्हणे मतदार राजा जागा हो आणि लोकशाहीचा धागा हो. मतदार राजा जागा हो आणि लोकशाहीचा धागा हो.
नाव घेतो काकाजी.
घे घे नाव घे.
करीन मी मतदान आणि हाच माया खासदार.
आ,
जमला जमला.
खासदार नाही हो, आमदार. परत बोल, परत बोल.
आमदार.
आता आमदार होणार आहे मी. आमदार झाल्यासारखं वाटत.
येड्यावानी नेमन
हा, जमन जमन. आमदार झाल्यासारखं वाटतं. बोल परत घे ना वा.
करीन मी आम करीन.
मी मी म्हणते, मी घेते नाव.
देव माय देव,
आ
आमचा नाही नाही.
याच घे याच घे
हा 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 हा
नवरा आहे मी.
हा,
बोल बोल, हा बोल.
याच घे.
बनीन मी मतदार का ब्रह्मा दिलाचा तू आमदार.
हा, आमदार झाल्यासारखं वाटतंय.
आहे ना आहे ना त्याले काम नाही आहे ना.
घेतलं मी ना, शिकाडलं तुले. हा, असं आहे.
हा बरं, मग आता हे आलं. ओय ऐक ना, मी काय सांगतोय आता पाय, आता मी एक सांगितलं आता झालं तेवढं गैर झालं.
हा,
आता मी घरात थकी गेलाय. मी आता फक्त एकच सांगतो, उतरली का रे?
तर नागर वाढतो हा.
हा, नाही वा, मी आता एक सांगितलं आलाय तुला.
करतो.
हे पाय, वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. हा
पालट्या.
झालं तर मतदान करत.
हा, पार्ट्या झाल्या तर पार्ट्या खाय काय सर एवढा गंगाफळ विजायले सांडलं का म्हणू गंगाफळ म्हणताले.
सांड झाला ना.
हा, गंगाफळ. हा, त्याचा कलर गेला तर पैसे परत. हा, त्याचा कलर त्याचा वाला. मग आता मी काय सांगी राहिले, मी काय सांगी राहिला, लाय लक्षात ठेवा सर्व ना, सर्व ना बिलकुल कोणाच घरी राहायचं नाही. या आणि हे साहेब लोक आली आहे, या साहेब लोकांमध्ये पहा, हे दिसलं का, हे विश्वनाथची धमकी आमच्या शिक्षणाधिकारी आहे. आणि या ताई आहे ना, ताई मतदान करायला जायला बरं. हा, या आमच्या ताई आहे पंचायत समितीच्या बीडीओ डॉक्टर मंजुश्री गायकवाड मॅडम. या आमचे मुख्याध्यापक आहे जी डी कुलकर्णी, सरस्वती विद्या मंदिर यावल. हा, आणि ह्या आमच्या सर्व आमच्या शाळेचे सर्व शिक्षक लोक आहे. आणि या येवळ नका, अरे शाकीर दादा यावलच्या केंद्र प्रमुख आहे. हे आमच्या भावडे सर आप्पा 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 कसा आठवलं आवा? हा, आता या सर्व लोकांना विचार केला आहे की मतदान जा त्यांना मतदान करायला सर्वजण.
गाव.
हा, या सर्व मतदान करायला जातील आणि आम्ही मतदान करायला जाऊ. हा, चालशील ना मतदान करायला? चालशील ना? हा, चालेल मग. वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्याची विधानसभेची निवडणूक आहे आणि या निवडणुकीप्रसंगी आम्ही सर्व मतदान करणार आहोत. तुम्ही सुद्धा मतदान करा. करणार ना मतदान?
हो.
करणार ना मतदान?
मग
दुरून दुरून करणार ना मतदान?
मग मग करू करू ना.
करणार ना मतदान?
करू.
आम्ही मतदान करणार आहोत, तुम्ही मतदान करा. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
जागा हो, लोकशाहीचा धागा हो, मतदार राजा जागा हो,
मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदार राजा लोकशाहीचा धागा हो.
मतदार राजा जागा हो,
मतदार राजा जागा हो, लोकशाही मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
लोकशाहीचा धागा हो.
मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदार राजा मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा लोकशाहीचा धागा हो. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
नक्कीच वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आपण सर्वजण मतदान करूया आणि लोकशाहीला बळकट करूया. धन्यवाद.